Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
सहस्रकुंड धबधबा तुडुंब भरून वाहतोय, पर्यटकांची मोठ्या संख्येने गर्दी. किनवट तालुक्यातील इस्लामपूर परिसरातील प्रसिद्ध असलेल्या पर्यटन स्थळ सहस्रकुंड धबधबा सध्या तुडुंब भरून वाहत आहे. जोरदार पावसामुळे धबधब्याचे मनमोहक दृश्य निर्माण झाले असून या निसर्गरम्य पर्यटन स्थळी या ठिकाणी तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र अशा अनेक राज्यातून पर्यटक भेट देत आहेत. या पर्यटन स्थळी महादेवाचे मंदिर असल्यामुळे अनेक पर्यटक धार्मिक पद्धतीने देवाची पूजा अर्चना सुद्धा केली जाते. सहस्रकुंड धबधबा निसर्गप्रेमींसाठी एक आदित्य आकर्षक बनले आहे. धबधब्यांच्या आसपासची हिरवेगार जंगल, थंड हवामान आणि पाण्याचा जोरदार आवाज पर्यटकांना मंत्रमुग्ध करत आहे. या ठिकाणी येणारे पर्यटक फोटो सेशनसाठी सहलीचा आनंद आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतात. स्थानिक प्रशासन आणि पर्यटक विभागाकडून पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ती व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरीही पर्यटकांनी आपल्या सुरक्षेची काळजी घेणं गरजेचं आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.